नमस्कार भाऊ, आपण आलो होतो लोखंडाच्या कंपनीत अँगल लोड करण्यासाठी. तर आपल्याला काय काम नव्हतं, तर हे गेजचं काम चालू केलं. तर गेज बनवून रेडी झाला. डिझेल नापायला सोपं. मग काय, मग थोडी येडीच आहे. मग थोडं हवा मारली इकडे तिकडे, पायावर धूळ गिळ आली होती. पण सांगितलं गाडी लोडिंग पॉईंटवर लावा, तर मग काय, मग लावायला चालवली ना गाडी लोडिंग पॉईंटला. गाडी लोडिंग झाली आणि मग काय, आली ना भाऊ काट्यावर. आता काटा करणार, पार्किंगला लावायला सांगणार. झाला ना मग काटा, काढली मग बाहेर राणी. मग काय, आता जाणार की पार्किंगला. पार्किंगला जाऊन रस्सी तिरपाल केली की झालं. आले की भाऊ पेपर, निघणार आता आपण आपल्या रस्त्याने. आता निघालेलो आहे आपण, समोर जायचं आहे. आपल्यासोबत एक परत गाडी आहे. आत्ता आपण निघालेलो आहे. सध्या आपण रायपूरच्या बायपासला आहे, राऊंड सर्कल.